आणि आता तर ह्या नालायक काँग्रेसवाल्यांनी काल पत्र दिलं आयोगाला, निवडणूक आयोगाला, की मकर संक्रांतीच्या पूर्वी अडीच कोटी लाडक्या बहिणींना आम्ही तीन हजार रुपये त्यांचे देणार होतो. या काँग्रेसवाल्यांनी पत्र दिलं, लाडक्या बहिणीचे पैसे देऊ नका. काय करायचं काँग्रेसवाल्यांचं? काय करायचं यायचं? काय करणार आमच्या लाडक्या बहिणी तुम्ही काँग्रेसवाल्यांचं? काँग्रेसवाल्याचं करायचं काय? काँग्रेसवाल्याचं करायचं काय? खाली डोकं, खाली डोकं. काँग्रेसवाल्याचं करायचं काय? बंधू भगिनींनो, लाडक्या बहिणीची योजना बंद करायचा पत्र काल काँग्रेसने दिलं, पण मी तुम्हाला सांगतो, जोपर्यंत महाराष्ट्रात भाजपाचं सरकार आहे, देवेंद्र फडणवीसचं सरकार आहे, लाडक्या बहिणीची योजना तोपर्यंत या महाराष्ट्रात सुरू राहणार आहे. आणि